नमस्कार भावानो, आज जे मैदान झालं हे तुम्ही सर्वांनीच पाहिलं असेल. जबरदस्त असा सर्व नंदींचा पण पळ पाहिला, पण आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी आपण म्हणत होतो बकासूरला, पण आता 12 वेळा हिंद केसरी किताब नाव करून घेतला बकासूरने. नवीन एक जागा बनवली बकासूरनं आता बैलगाडी क्षेत्रात, असं म्हटलं तर काही चुकीचं नाही. पळ भरपूर केला आज आणि जबरदस्त असं फायनलच्या फेऱ्यात बकासूरने तोंडाव गाडी वळून त्याचं नाव कायम केलं आणि बकासूर आता 12वा हिंद केसरी झाला. 12 वेळा हिंद केसरी होणं हे सोपी गोष्ट नाही भावानो. आणि तुम्ही बकासूर विषयी तर आता बघितलंच असेल, माग बकासूरचा थोडासा काही पळ कमी झाला तर बकासूरवर किती जण काय काय व्हिडिओ बनवत होते, बकासूरला हा हरवल का, बकासूरला तो हरवल का. पण मी एक असं म्हणतो, बाप तो बापच असतो आणि बापाला पळायला आणि धावायला कोणी शिकवायचं नसतं भावानो. ह्यामुळं आता सुद्धा आपण बकासूर विषयीच बोलणार आहे फक्त, कारण बकासूर त्याचं अस्तित्व निर्माण केलेलं आहे बैलगाडी क्षेत्रात आणि बकासूरचं अस्तित्व कोणच खाली पाडू शकत नाही, असं बकासूरचं अस्तित्व आहे. 12 वेळा हिंद केसरी झाला म्हणून मोहिल शेटनं एवढा मोठा धुमाकूळ सुद्धा केला नाही. माग बकासूरनं एक नंबर केला म्हणून मोहिल शेटनं थोडासा जल्लोष केला तर एवढा कालवा झाला, तुम्ही सर्वांनी पाहिलाच असेल. पण आता बकासूरनं 12 वेळा हिंद केसरी झाला म्हणून मोहिल शेटनं आता मैदानात जास्त जल्लोष साजरा केलाच नाही. त्यामुळं मोहिल शेटचं पण आपण आपल्या व्हिडिओच्या मार्फत अभिनंदन मानूया. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, बकासूरबर आज धावताना कोणता नंदी होता कमेंट मध्ये सांगाय भावानो मात्र विसरू नका. कोणाकोणाला त्या नंदीचं नाव माहित आहे ते नाव आपण सस्पेन्सच ठेवलेलं आहे, तुम्ही त्या कमेंट मध्ये नक्की सांगा. तर बकासूरचा आजचा पळ कसा वाटला कमेंट मध्ये हे सुद्धा विषय नक्की सांगा. आणि महत्वाची गोष्ट, बकासूर पुढे कोणत्या मैदानात पळणार आहे आणि त्या मैदानात सुद्धा बकासूर टॉपचा पायरा घेऊन पडेल का, हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे. ह्या विषयावर बी आपण चर्चा करूयाच पुढील व्हिडिओमध्ये, कारण आज बकासूरचा पायरा चांगलाच होता आणि बकासूर स्वतः गाडी खेचत आणून गाडी फायनलला पात्र केली आणि गाडी जबरदस्त अशी एका गाडीच्या तरी फरकानं फायनलचा निकाल घेतला आणि आपल्या सर्वांचा लाडका बकासूर 12वा हिंद केसरी झाला. भावानो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.